तीर्थयात्रेसाठी शिखर शिंगणापूर आणि गोंदवलेच्या या यात्रेमध्ये आपण सहभागी झाला त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत आहे. ही तीर्थयात्रा गेल्या वर्षीपासून आपण चालू केली. गेल्या वर्षी जवळजवळ 80 बसेस आणि 4000 महिला गेल्या होत्या. उद्याच्या टप्पा शेवटचा होतोय. 125 बसेस या वर्षीच्या आपल्या चालल्या आहेत आणि 7000 महिला जवळजवळ यावर्षी दैवदर्शन घेत आहेत.
राजसेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
आज आपले 9 बसेस चालले आहेत.
भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं
बेडगमधून 7 बसेस आहेत. पुन्हा एकदा आपण या तीर्थयात्रेमध्ये सहभागी झाल्याबद्दल आणि ते नियोजन करणारे माझे सगळे सहकारी या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद देतो.